सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. कसे आहात आपण सर्वजण? आशा करतो सर्वजण चांगले असाल, मजेत असाल. राजेशाही ट्रेडिंगच्या मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह OptionChain learning सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण निफ्टी, आज निफ्टीची एक्सपायरी आहे. निफ्टीला आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये प्रेडिक्ट करणार आहोत. निफ्टीला आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये अनालिसिस करणार आहोत, तेही ऑप्शन चेनच्या साहाय्यानं. इथं तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही, ऑप्शन चेनच्या साहाय्यानं आपण कशा पद्धतीनं मार्केटमध्ये डॉट टू डॉट या ठिकाणी trading करू शकतो त्या ठिकाणी आपण आज पाहणार आहोत. चला, या लाईव्ह व्हिडिओची लिंक सर्व तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना होईल. चला, Niranjan Jadhav sir, very very good morning. सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. कसे आहात आपण सर्वजण? आज निफ्टीची एक्सपायरी आहे. आज आपण या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल थंबनेलमध्ये की Nifty expiry special strategy काय आहे. Nifty expiry special strategy ही आहे मित्रांनो. या ठिकाणी ऑप्शन चेनमध्ये तुम्हाला मी शिकवलेलं आहे की ज्या साईडचा चेंज पॉईंटचा हा कॉलम ग्रीन असतो, मार्केट त्या साईडला क्लोजिंग देत असतं. ते कुठं देणार आहे, कसं देणार आहे याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये विस्तृतपणे करणार आहोत. ठीक आहे, मार्केट ओपन झाल्यानंतर सपोर्ट रेजिस्टन्स आपल्याला या ठिकाणी कुठं आहे, तो कुठं शिफ्टिंग होणार आहे का नाही, या ठिकाणी सर्व गोष्टीची आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला इथे पाहायचं आहे. चला ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Riteshji, very very good morning. आवाज येतोय सर्वांना व्यवस्थित? फोटोवाला sir, very very good morning.
फक्त 3 मिनिट राहिलेले आहेत मार्केट ओपन होण्यासाठी. जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये जॉईन करून घ्या, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट कोणत्या पद्धतीने शिकलं पाहिजे याची माहिती त्यांना होईल. इंटेन्शन काय आहे, आपल्या मराठी लोकांना फ्रीमध्ये या ठिकाणी प्रॉपर स्टॉक मार्केट शिकवायचं आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांचा साथ, सर्वांची सोबत, सर्वांचा हातभार असणं अत्यंत गरजेचं आहे. आलं लक्षात? चला, फक्त या ठिकाणी 3 मिनिटाचा वेळ शिल्लक राहिलेला आहे. कुठलाही चार्ट आपण पाहणार नाहीत, कुठलीही कॅन्डल आपण पाहणार नाहीत. विदाऊट कॅन्डल, विदाऊट चार्ट एक्सपायरीच्या दिवशी या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साह्यानं trading करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं, या ठिकाणी आज तुम्हाला एक्सपायरी असल्यामुळं थंबनेल तुम्ही सर्वांनी पाहिला असेल की एक्सपायरी स्पेशल स्ट्रॅटेजी काय आहे. ऑप्शन चेनच्या साह्यानं जेव्हा आपण trading करतो मार्केटमध्ये, तर एक्सपायरी स्पेशल स्ट्रॅटेजी काय आहे या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे आज. का? कारण आज एक्सपायरी आहे. तुम्हाला खूप काही गोष्टी या ठिकाणी आज नव्याने शिकायला मिळणार आहेत, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. खूप नवनवीन गोष्टी तुम्हाला या ठिकाणी एक्सपायरीच्या दिवशी शिकायला मिळणार आहेत, त्याच्यामध्ये काही शंका नाही. काय आहे मग आजची निफ्टी एक्सपायरी स्पेशल स्ट्रॅटेजी? अशी कोणती स्ट्रॅटेजी आहे जी की आपण एकदम सोप्या भाषेत सांगणार आहोत आहे, ते तुमच्यासाठी आज सरप्राईज आहे, तुमच्यासाठी आज सरप्राईज असणार आहे, लक्षात ठेवा. आणि ही स्ट्रॅटेजी फक्त निफ्टीला लागू होत नाही, त्यासाठी तुम्हाला इथं बँक निफ्टीला ती स्ट्रॅटेजी लागू होते, निफ्टी फायनान्सला लागू होते, निफ्टी मिड कॅपला लागू होते, सर्व इंडेक्सला ती स्ट्रॅटेजी लागू होते आणि तीही एक्सपायरीच्या दिवशी. या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे लाईव्ह मार्केटमध्ये. लाईव्ह मार्केटमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. ऑफलाईन मार्केटमध्ये शिकून काही उपयोग नाही. चला, मार्केट ओपन झालेलं आहे.
मार्केट ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला ऑप्शन चेनवर मार्केट कसं दिसणार आहे या ठिकाणी पाहणार आहोत. पहिले फिल्टर करूयात. कुठलाही आपण या ठिकाणी चार्ट पाहणार नाही, कुठलीही कॅन्डल आपण पाहणार नाही, पाहण्याची आवश्यकता सुद्धा नाही. या ठिकाणी समजून घ्या, काहीही पाहण्याची आवश्यकता नाही. आलं लक्षात? डेटा आला का? आणखीन डेटा आलेला नाही, आणखीन डेटा आलेला नाही. डेटा आल्यानंतर या ठिकाणी आपण अनालिसिसला सुरुवात करूया. चला, डेटा आलेला आहे. या ठिकाणी हिस्टॉरिकल डेटा आपल्याला पाहायचा आहे, सुरुवात इथून करायची आहे, अगदी शांत डोक्यानं, धीर अधीर न होता. हिस्टॉरिकल डेटामध्ये या ठिकाणी आपल्याला सपोर्ट दिसतोय 22,300 आणि रेजिस्टन्स दिसतोय 22,500. रेजिस्टन्स आहे OIचा, सपोर्ट आहे व्हॉल्यूमचा. सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स या ठिकाणी WTB आहे. WTB कशामुळे आहे रेजिस्टन्स? कारण या ठिकाणी बघा रेजिस्टन्स OIचा जरी असेल, आलं लक्षात, रेजिस्टन्स OIचा आहे, परंतु या ठिकाणी ह्या OIला, OI कुठं आहे? 22,500 या स्ट्राईक प्राइसवर रेजिस्टन्स OIचा आहे. या OIला धोका देऊन ही व्हॉल्यूम इथं इन the मनीमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणून या ठिकाणी हा रेजिस्टन्स WTB आहे. कुठं? 22,400 या स्ट्राईक प्राइसवर. ठीक आहे, चला ठीक, पुढे पाहूयात. आता या ठिकाणी सपोर्ट WTT झालेला आहे 22,350 वर आणि resistance shifted from top to bottom. का टॉप टू बॉटम? कारण रेजिस्टन्स हा OIचा होता 22,500 वर, ही व्हॉल्यूम इन the मनीमध्ये म्हणजे 22,400 इथं येण्याचा प्रयत्न करत होती. आता हीच व्हॉल्यूम या ठिकाणी शिफ्ट झालेली आहे. लक्षात आलं? ही व्हॉल्यूम इथं शिफ्ट झालेली आहे. मग ह्या रेजिस्टन्सला आपण shifted from top to bottom समजायचं. आलं लक्षात? Resistance shifted from top to bottom आणि सपोर्ट WTT. आता आपल्याला काढायचे आहेत ट्रेंड लाईन, आपल्या लेवल्स काढायचे आहेत. सिंपल. चला लेवल्स काढण्यासाठी काय करूयात, परत एकदा आपण या ठिकाणी हिस्टॉरिकल डेटा आणखीन एकदा चेक करूयात, म्हणजे या ठिकाणी घाई गडबड व्हायला नको, या ठिकाणी घाई गडबड व्हायला नको. आता ह्या हिस्टॉरिकल डेटामध्ये आपल्याला इथं काय दिसतोय, 22,300 वर या ठिकाणी दिसतोय सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय 22,400. असं का दिसत आहे? चला परत एकदा चेक करूयात. हा हिस्टॉरिकल डेटा जोपर्यंत आपण कन्फर्मेशन घेत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी काहीही करणार नाही. कधी कधी हे ग्लिचेस येतात. याची सुरुवात कुठून झालेली आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहता येईल. याला प्रिव्हियस करून पाहूयात, 9:13 पासून पाहूयात. ओके, चला आता या ठिकाणी प्ले करूयात आणि 9:15 आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा डेटा इथं पॉज करायचा आहे. सिंपल आहे, घाई नाही, गडबड नाही, कुणीही कॉलपुट करायचं नाही. चला या ठिकाणी 9:15 झालेली आहेत, डेटा आणखीन आलेला नाही. ठीक, पुढं पाहूयात.
पुढं पाहूयात या ठिकाणी परत 9 वाजून 16 मिनिट. चला, हा डेटा आलेला आहे. 9 वाजून 16 मिनिटाला डेटा आलेला आहे. सपोर्ट आहे या ठिकाणी 22,300 आणि रेजिस्टन्स आहे 22,400. आलं लक्षात? रेजिस्टन्स हा शिफ्टेड वगैरे काय नाही. हा या ठिकाणी आता इथून सुरुवात करूयात आपण. 22,300 वर सपोर्ट आहे. सपोर्ट हा WTT आहे, रेजिस्टन्स हा WTT आहे. Support WTT, resistance WTT, bull run. 9 वाजून 16 मिनिटाला या ठिकाणी आपल्याला समजलं. ठीक आहे, चला परत पाहूयात. या ठिकाणी झालं काय, हा 9 वाजून 17 मिनिटाला व्हॉल्यूम 22,400 वरून 22,700 ला शिफ्ट झालेली आहे. Bull run. ठीक आहे, resistance shifted from bottom to top, support WTT, bull run. 9 वाजून 18 मिनिट. चला ठीक आहे, आता या ठिकाणी आपण येऊयात चार्टवर. चार्टवर आपल्याला इथे यायचं आहे आणि या ठिकाणी निफ्टीची OptionChain आपण काढली. आता चार्ट काढूयात आणि इथं आपल्या लेवल मार्क करायचे आहेत. सिंपल. चला, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे? 22,285. 22,285 कुठं आहे? या ठिकाणी. हे झालं 22,285. चला ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. त्यानंतर WTT कुठं आहे? 22,333. 22,333 या ठिकाणी WTT आहे. हे 22,333 WTT म्हणजे इथून रिस्की एंट्री. आलं लक्षात? 22,333. चला ठीक, इकडचं डायव्हर्जन काय येत आहे? कॉल साईडचं 22,373, 22,373. चला पुढे पाहूयात. रेजिस्टन्स कुठं होता? रेजिस्टन्स 22,400 वर होता, तो शिफ्ट झालेला आहे या ठिकाणी 22,700 वर. Resistance shifted from bottom to top. आलं लक्षात? Resistance shifted from bottom to top, support WTT. सपोर्टची सुरुवात WTT नेच झालेली आहे. आहे सिंपल. निफ्टी कुठं आहे? निफ्टी त्याच्या डायव्हर्जनवर आहे. कोणत्या डायव्हर्जनवर आहे? WTT इथे. आलं लक्षात? किती व्हॅल्यू येत आहे? 22,322 या ठिकाणी 333. चला ठीक आहे, म्हणजे हा झोन 22,222 हा जो झोन आहे तो. ठीक, चला ची व्हॅल्यू, डायव्हर्जन्सची व्हॅल्यू किती येत आहे? 22,322 ही व्हॅल्यू येत आहे. ओके, इकडचं डायव्हर्जन किती येते? 22,373 या ठिकाणी. चलो, सिंपल बाजार आहे, काही अवघड नाही. या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, EOS. चला, हे WTT support WTT इथं आहे. सपोर्ट WTT म्हणजेच वीक टुवर्ड्स टॉप आहे सपोर्ट इथे. ओके, चलो, हा सपोर्ट WTT आहे. आणि त्यानंतर हा रेजिस्टन्स परत इथे शिफ्ट झाला 22,400 वर. म्हणजे सुरुवात कुठून झाली होती रेजिस्टन्सची? 22,400 वरूनच सुरुवात झाली होती. हा जिथे होता तिथे आलेला आहे, लक्षात घ्या मित्रांनो. हा रेजिस्टन्स जिथे आला होता, म्हणजे जिथे होता एक्झिस्टिंग सुरुवात कुठं होता? 22,400. आलं लक्षात? आता तो कुठं शिफ्ट झाला? परत तिथेच, नवीन ठिकाणी नाही, नवीन ठिकाणी त्याची शिफ्टिंग नाही. आलं लक्षात? नवीन ठिकाणी या ठिकाणी त्याची शिफ्टिंग नाही. चला ठीक, मग आता ह्या कंडिशन मध्ये कुठंपर्यंत मार्केट जायला पाहिजे? बघा, परत या ठिकाणी वर शिफ्ट झाला, हा व्हॉल्यूम शिफ्ट झालेली आहे, परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, हा जो OI 22,500 वर आहे हा OI इथं WTB आहे, लक्षात घ्या. मग कुठंपर्यंत रेंज? 22,400. आलं लक्षात? 22,400 जे काय डायव्हर्जन असेल या ठिकाणी किती आहे, क्लिक करून पाहूयात.
22,400चं डायव्हर्जन आपण एकदा इथं पाहूयात, 22,411 पर्यंत. सिंपल सिंपल हे मोठा मोठा हे डायव्हर्जन 22,411 पर्यंत. आलं लक्षात? ही कोणती व्हॅल्यू आहे? व्हॅल्यू कोणती आहे? OI इथं WTB म्हणजे रेजिस्टन्स WTB आहे. आलं लक्षात? रेजिस्टन्स WTB आहे. या ठिकाणी आपण मार्क करूयात रेजिस्टन्स WTB. सध्या जे जे व्हॅल्यूज आहेत या ठिकाणी आपल्याला नोट ठेवायचं आहे. लक्षात आलं? रेजिस्टन्स WTB आहे. चला ठीक आहे, शिफ्ट झालो, व्हॉल्यूम शिफ्ट झाली 22,400 वरून या ठिकाणी व्हॉल्यूम 22,700 वर शिफ्ट झाली, परंतु ह्या व्हॉल्यूमला धोका देऊन OI या ठिकाणी इन the मनी मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. कसा धोका देऊन? व्हॉल्यूम हायेस्ट व्हॉल्यूम कुठं होती? इथे होती, म्हणजेच रेजिस्टन्स 22,400 वर होता. हा रेजिस्टन्स इथे शिफ्ट झाला. त्यानंतर काय झालं? त्यानंतर हा जो OI 22,500 वर होता, हा OI ह्या व्हॉल्यूमला धोका देऊन इकडे जातो इन the मनी मध्ये, म्हणजे OI bearish pressure create करतो. ठीक आहे, OI bearish pressure create करतो. कुठे क्रिएट करतोय हा? 22,400. आलं लक्षात? सिंपल आहे, काही अवघड नाही, एकदम सिंपल आहे, साधारण आहे. चला ठीक, आता पुढे पाहूयात. पुढे दुसरी काही प्रोबॅबिलिटीज आहे का? कुठं आणखीन नवीन ठिकाणी WTB वगैरे WTT होण्याची काही शक्यता आहे का कुठं? सध्या तरी इथं या ठिकाणी कुठंच काही दिसत नाही. या ठिकाणी सपोर्ट WTT आहे, जिथं WTT आहे, WTT च या ठिकाणी हे जे असतं काय म्हणतात त्याला, डायव्हर्जन, हे थोडंसं रिस्की असतं. या ठिकाणी हे डायव्हर्जन आहे, मार्केट इथून याची रिस्पेक्ट करणार, त्याच्यामध्ये काहीही डाऊट नाही. मार्केट इथे त्याची रिस्पेक्ट करत असतं.